नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरसे स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज अनेक विभागातील बऱ्याचशा भागामध्ये मोठ्या स्वरूपात पाऊस दिसून येणार आहे. काही भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, सकाळपासूनच अगदी रिमझिम पावसाला सुरुवात दिसून येईल. दुपारच्या नंतर या पावसामध्ये वाढ होताना दिसून येईल. तर काही ठिकाणी मुसळधार, अतिमुसळधार, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर आज नागपूर विभागातील अनेक भागात पाऊस आपणाला सकाळपासूनच दिसून येईल. दुपारच्या नंतर या पावसात वाढ होताना दिसून येऊ शकते. नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाला पोषक वातावरण आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तसेच परभणी, बीड या जिल्ह्यात सुद्धा आज पोषक वातावरण आहे. चांगला पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच गडचिरोली, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाला पोषक वातावरण आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. दक्षिण कोकणामध्ये सुद्धा आज पावसाचा जोर कायम आहे. मुंबई, पालघरमध्ये सुद्धा पावसाचा जोर कायम दिसून येत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज आपणाला वारे ताशी 15 ते 25 किलोमीटर या वेगाने वाहताना दिसून येईल आणि या वाऱ्यामुळे या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस, रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये आपणाला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. त्यामध्ये सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर भागातील पश्चिम घाटात मुसळधार पाऊस दिसून येईल, तर पूर्व भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. धाराशिव, लातूर भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. तुळजापूर, पंढरपूर या भागामध्ये रिमझिम पाऊस आज दिसून येईल. तसेच सांगोला, मंगळवेढा या भागामध्ये सुद्धा सकाळपासूनच रिमझिम पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. जत, कवठेमहांकाळ या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी रिमझिम पाऊस दिसून येईल. सांगली, मिरज या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा. वाळवा, इस्लामपूर, आष्टा या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. पलूस, कडेगाव, विटा येथे सुद्धा पाऊस काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा दिसून येऊ शकतो. तसेच करमाळा, बार्शी या भागामध्ये, सोलापूर शहर या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी रिमझिम पाऊस आपणाला आज दिसून येण्याची दाट शक्यता. मुख्यत्वे करून आज सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील. सायंकाळी पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. दररोजचं हवामान पाहण्यासाठी चॅनलला अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.